या चळवळीमुळे काँग्रेसला बसला होता पराभवाचा धक्का. भारतात लोकसभा 17 एप्रिल 1952 साली स्थापन झाली. नगर जिल्ह्यात अहमदनगर व शिर्डी असे दोन लोकसभा मतदारसंघ होते. दोन्ही ठिकाणी काँग्रेसचेच उमेदवार निवडून आले. मात्र 1957 साली झालेल्या निवडणुकीत एका चळवळीमुळे राजकीय वातावरण फिरले आणि काँग्रेसच्या दोन्ही खासदारांनी जनहिताची भरपूर कामे करूनही त्यांना पराभवाचा धक्का बसला होता. 1952 साली झालेल्या निवडणुकीमध्ये अहमदनगरमधून उत्तमचंद बोगावत तर शिर्डीतून पंढरीनाथ कानवडे पाटील विजयी झाले होते. दोन्ही खासदारांनी 5 वर्षात जनहिताची बरीच कामे केली. मात्र 20 नोव्हेंबर 1955 साली महाराष्ट्रात संयुक्त महाराष्ट्र चळवळीने आंदोलनाची मशाल पेटवली आणि राजकीय सामाजिक वातावरण ढवळून निघाले. या चळवळीमुळे 1957ची निवडणूक गाजली. काँग्रेस विरोधात एक लाट तयार झाली. बाहेरच्या उमेदवारांनी नगर जिल्ह्यातील मतदारसंघातून निवडणूक लढवत तत्कालीन विद्यमान खासदारांचा पराभव केला. शिर्डीमधून काँग्रेसचे पंढरीनाथ कानवडे पाटील यांचा पराभव आंबेडकरांचे सहकारी लेखक चित्रकार बापू कांबळे यांनी केला, तर उत्तमचंद बोगावत यांचा पराभव ज्येष्ठ विचारवंत रघुनाथ खाडीलकर यांनी केला. बापू कांबळे यांनी अपक्ष तर खाडीलकर यांनी मजदूर किसान सभेकडून उमेदवारी केली. या दोन्ही खासदारांनी पुन्हा नगर जिल्ह्यातून निवडणूक लढवली नाही. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा.